या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व नानाभाऊ पटोले यांच्या पुतळे जाळल्या जातील, ठिकठिकाणी आंदोलने छेडल्या जातील. या ठिकाणी निश्चित काँग्रेस कमिटीच्या वतीने
माझे मित्र हेमंत जाधव यांना विनंती करतो, दोन शब्द बोलावं.
आलोक, ए आलोक.
या देशामध्ये चांगली जनगणना व्हावी आणि सामान्य माणसाला आणि जे मागासवर्गीय आहेत आंदोलन करीत आहेत, म्हणून मी या ठिकाणी आपण जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकारी यांच्या विरोधामध्ये लोकसभेत भाजपच्या जातीवादी लोकांनी खासदार अनुराग ठाकूर यांनी जाती वक्तव्य केलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशात काँग्रेस पक्ष रस्त्यावर आलेला आहे. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांनी या राज्यामध्ये या जातीवादाविरुद्ध आंदोलन करण्यासाठी संपूर्ण
आहे ना, आपल्याला मदत करणार ना ते सर्व.
राहुल जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महात्मा गांधींचा विजय असो, महात्मा गांधींचा विजय असो, अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, काँग्रेस पक्षाचा विजय असो. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नाना पटोले साहेबांचा.
या अनुराग ठाकूरचा निषेध करतोय आणि अण्णाभाऊ साठे जयंती म्हणून शांतीने आज आंदोलन करत आहे, पण उद्यापासून जोरो मारो आंदोलन करणार आहे. जोपर्यंत अनुराग ठाकूर या लोकसभेवर राहुल यांचा माफी मागत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहील. आणि त्यांचा अनुराग ठाकूरचा निषेध करतोय आणि आपल्या सर्वांचा मी अभिनंदन करतो, धन्यवाद करतो. जय Maharashtra.
त्यानंतर जालना जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व नानाभाऊ पटोले यांच्या पुतळे जाळल्या जातील, ठिकठिकाणी आंदोलने छेडल्या जातील. या ठिकाणी निश्चित काँग्रेस कमिटीच्या वतीने
माझे मित्र हेमंत जाधव यांना विनंती करतो, दोन शब्द बोलावं.
आलोक, ए आलोक.
गांधी यांच्याबद्दल जे अनुराग ठाकूर यांनी जे अपशब्द काढला, त्याचा हा एक निषेध म्हणून आम्ही सध्या गांधी चमनवर हा आंदोलन करीत आहे. आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून हा आमचा एक लोकशाही पद्धतीने निषेध करतोय. पण येणाऱ्या दिवसात जर त्यांनी माफी मागितली नाही तर मग जोडो मारो आंदोलन किंवा त्याचे पुतळे जाळणे, जे विविध आम्हाला प्रदेश काँग्रेस कमिटी जसा जसा ऑर्डर आली, आमचे मित्र शहर आणि जिल्हा काँग्रेस महापालिकाचे अध्यक्ष शेख महमूद साहेब, नंदाताई, आम्ही सर्व या अनुराग ठाकूरबद्दल तीव्र आंदोलन करणार आहे भविष्यात, जर त्यांनी माफी मागितली नाही तर.
काय सांगाल, आता लोकसभा विधानसभेचा काही फॉर्म्युला ठरलाय का?
नाही, ते आता या विषयावर बोलणार नाही मी. आजचा जे विषय त्याच्यावर बोला, मी बोलतो तुम्हाला विचारा.